आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून प्रवरा मेडिकल ट्रस्टने संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी अजमपूर येथे सुरू केलेल्या प्रवरा ग्रामीण आरोग्य केंद्राचे उद्घाटन जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. या प्रसंगी प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, कुलगुरू डॉक्टर विष्णू मगरे, विश्वस्त सौ सुवर्णा विखे पाटील, ध्रुव विखे पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश जगदाळे, प्राध्यापक डॉक्टर KV Somasundaram, sarpanch सौ सुनीताताई गीते, उपसरपंच बाजीराव गीते, ॲड पोपटराव वाणे, भारतराव गीते, प्राध्यापक कान्हू गीते, भाऊसाहेब लावरे, भाऊसाहेब मुंडे, भीमराज गीते, रामदास दातीर, सुरेशराव नागरे, धाड सरपंच सतीश जोशी, रावसाहेब घुगे, अशोक तळेकर, अंकुशराव कांगणे, निवृत्ती सांगळे, रमेश गीते, अशोक गीते, संजय जाधव, सुनील दातीर, ग्रामसेविका श्रीमती कल्पना काळे यांसह पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते.
त्यामुळे ती चिंता करू आपल्याला गरिबांना न्याय दिला पाहिजे, गरिबांकरता सेवा करता आली पाहिजे, ती भूमिका आपली आहे. आणि म्हणून मला यासाठी आज प्रवरा मेडिकल ट्रस्टचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की जी रोपटं स्वर्गीय पद्मश्री विखे पाटलांनी लावलं आणि त्याच्यानंतर वटवृक्षामध्ये रूपांतर आदरणीय खासदार साहेबांनी केलं. आज त्या वटवृक्षाला अधिक फुलवण्याचं काम डॉक्टर राजेंद्र विखे पाटील करतात, हे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याची संकल्पना होती सगळी की त्यांनी एक आरोग्य केंद्र करावे, दुर्गम भागात करावे. आज अकोला तालुक्यातल्या आदिवासी भागामध्ये ह्या मोबाईल दिसतात ना मोटरसायकल, त्या योजना ते सुरू केल्यात. अकोला तालुक्यात म्हणजे जिथे आदिवासी भागात काही कुठले उत्पन्न साधन नाही लोकांकडे, फक्त एका मानवतेच्या दृष्टिकोनातून प्रवरा मेडिकल ट्रस्टने अकोला तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये ह्या सगळ्या लोकांना थेट त्यांच्या घरापर्यंत आरोग्य पोहोचवण्याचं काम, सुविधा पोहोचवण्याचं काम ते करतायत. आज अतिशय आधुनिक पद्धतीच्या सोयी आपल्या प्रवरा हॉस्पिटल आहे. तर प्रत्येक जणांना गरीब माणसाला संधी आहे. कुठला धंदा म्हणून प्रवरा मेडिकल ट्रस्ट कधी त्या तो जो विचार आदरणीय खासदार साहेबांचा होता तोच विचार राजेंद्र पाटील पुढे नेत आहेत. आता सुद्धा जो कार्यक्रम आहे हा सुद्धा याला काही कुठलं शासनाचं अनुदान नाही आहे. प्रवरा मेडिकल ट्रस्ट एक लोकभावनेतून लोकांच्या प्रती असणारी जी बांधिलकी आहे त्यातून ते स्वखर्चातून ते करतात. मित्र, हे मला आता मुद्दा सांगितलं पाहिजे. आणि मग डॉक्टर राजेंद्र विखे पाटील असतील, ध्रुव असेल का त्यांचे डॉक्टर मगरे असतील, आपले कुलगुरू डॉक्टर जगदाळे आहेत, सोमसुंदरम. आता सोमसुंदरम 40 वर्ष, किती वर्ष झाले सोमसुंदरम? How many years now? 40 वर्ष, 40 वर्ष झाले. 40 वर्ष त्यांनी या सगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये स्वतः झोकून देऊन काम केलेलं आहे. अशी लोकांच्या परी समर्पित असणारी जी माणसं आहेत त्यातून हे चांगलं उभं राहू शकतं. हे खूप सुंदर आणि उत्तम उदाहरण आहे.
सांगितलं पाहिजे, आम्हाला एक 4-5 वर्षापूर्वी आदरणीय तात्या साहेबांनी आम्हाला इथं आरोग्य बँक दिली होती. त्यातून किरकोळ कारकोळ जखमा आणि थंडी तापाच्या गोळ्या मिळायच्या. आणि मग आम्ही थोडे आमचे आजार वाढायला लागल्यानंतर म्हणलं आता आपल्याला MD doctor बघावे लागेल, म्हणून आम्ही आदरणीय नामदार साहेबांकडे भेटलो आणि साहेबांना विनंती केली का साहेब, आमच्या गावाला जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र मिळत नाही. साहेबांनी मध्यंतरीच्या काळात आरोग्य मंत्र्यांकडे पाठपुरावा केला, परंतु अंतराच्या अडचणीमुळं आरोग्य केंद्र मिळत नव्हतं. आणि आदरणीय साहेबांनी ती बाब लक्षात घेऊन आदरणीय तात्यांना विनंती केली आणि तातडीनं या ठिकाणी आरोग्य केंद्र उभं राहिलं. साहेब, खऱ्या अर्थाने या गावची लोकसंख्या 6000 आहे आणि या 6000 लोकसंख्येला आश्वी किंवा शिबला.